नमस्कार यूट्यूब मंडळी, कलर्स मराठी ही वाहिनी आपल्या नवनवीन मालिकांच्या माध्यमातून नेहमीच प्रेक्षकांचं मनोरंजन करत आली आहे. पण या मनोरंजनासोबतच ज्ञानप्रबोधन व अध्यात्म भाव जपणाऱ्या काही मालिका देखील कलर्सने आपल्या भेटीसाठी आणल्या आहेत. त्यातलीच एक मालिका म्हणजे बाळूमामाच्या नावानं चांगभलं. संत देवतावतारी बाळूमामा या नावाचं एक वेगळंच वलय आहे. याच थोर संतांची कथा कलर्स मराठी वाहिनीच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रासमोर प्रस्तुत केलं आहे. चरित्र ग्रंथातील मामांच्या लीला, त्यांनी ज्या भक्तांचा उद्धार केला अशा कथा आजवर आपण मालिकेत पाहिल्या. अशाच अजून सुरस कथा मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही आपली लाडकी मालिका पूर्ण करते अठराशे भागांचा यशस्वी टप्पा. संत बाळूमामा यांच्या जीवनावर आधारित बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका कलर्स मराठीवर तुफान गाजते आहे. या मालिकेमुळे संत बाळूमामा हे आता केवळ दक्षिण महाराष्ट्राचं दैवत नव्हे तर तमाम महाराष्ट्राचे श्रद्धास्थान बनत आहे. अथवा महाराष्ट्र बाळूमामाच्या नावानं चांगभलं या जयघोषाने दुमदुमला. या मालिकेला पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेतील सर्व कलाकारांवर रसिक वर्ग भरभरून प्रेम करत आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत असून नुकताच या मालिकेने अठराशे भागांचा टप्पा पार केला आहे. या निमित्ताने बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतील कलाकारांनी हे यश थाटामाटात साजरे केले आहे.
मोठ्या.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका घराघरात ओळखली जाते. या मालिकेला कोणत्याही ओळखीची गरज नाही. तर मित्रांनो, आपल्यांना बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.